बिरबाच्या नावाने डोंगरच्या राजाज्या मायबाईज शिवच्या राजाज कामाबाई मेहताबाई आज यात्रा सुरू आहे कशा पद्धतीनं ही यात्रा सुरू आहे भाविक भक्तांचा उत्साह जो आहे तो द्विगुणित झालेला आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहतो आहे पुजारी म्हणून तुम्हाला देखील आनंद झालेला आहे काय सांगाल आपल्या डोंगरच्या राजाची यात्रा अतिशय धूमधडाक्यामध्ये सुरू आहे या यात्रेला किती वर्षांची परंपरा आहे कशा पद्धतीनं यात्रा भरते तुम्ही पुजारी आहात काय काय आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमांचं मंदिरामध्ये यात्रेच्या निमित्तानं आयोजन करण्यात आलेलं आहे सगळं सविस्तर सांगायचं श्री बिरुबा देवस्थानचे पुजारी शहाचे पुजारी मी आपल्याला देवस्थानी सांगतो सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या देवस्थानचे यात्रा भरलेली आहे हे देव मंदिर पौराणिक असून बिरबाचं एक मुख्य ठिकाण म्हणून या मंदिराकडं पाहिलं जातं आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे की पाचशे वर्षापूर्वीचा याला इतिहास आहे की ह्या मंदिरामध्ये एक साध्या पद्धतीनं अगदी एक गोळ्या भक्ती भावानं पूजा केली जाते आणि पाडव्या दिवशी या यात्रेला सुरुवात होते आणि यात्रा सुरू झाल्यानंतर मुख्य दिवस हा पाडव्याचा सातव्या दिवशी येतो प्रथम मान हा तर येणावकरांचा गोड्यावर नैवेद्याचा असून आणि दुसऱ्या दिवशी सार्वजनिक नैवेद्य केला जातो व परत बकऱ्याचा खारा नैवेद करणं ही ह्या यात्रेची परंपरा आहे आणि आज अखेर चालू आहे येथील संपूर्ण पूजेचा मान डालगाव येथील खराब पुजारी यांना देण्यात आलेला असून त्याचबरोबर इथं जे बाकीचे मानकरी आहेत दिवटी जमान हा शेजुळाला आहे त्याप्रमाणे छत्री जमान हे ढालगावच्या कोळेकरांना आहे अशा पद्धतीने इथं ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते आणि ट्रस्टच्या माध्यमातून आज पिण्याच्या पाण्याची सोय डायटोची सोय रस्त्याची सोय इतर सगळ्या सुखसुविधा मोठ्या प्रमाणात इथं आज होत आहेत हे असं ठिकाण आहे की उंच डोंगरावरचं ठिकाण असून सुद्धा इथं चोवीस तास पाण्याची व्यवस्था आज या ट्रस्टीच्या मार्फत केलेली आहे आणि हे पाणी देण्याचं काम आज जगन्नाथ घागरेसारखा माणूस आपल्या या ढालगाव नगरीत असून त्यांनी स्वतःच्या जा जागेचे जागा जा देवस्थानला देऊन त्या जा जागेतून जा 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 बोरवेल पाडून सदाभाव हके सोनके जे आहेत त्यांच्या माध्यमातून इथं पाणी आणण्याचं काम व ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि लाईटच्या कामासाठी सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात हे महावितरण सहकार्य करून आज एक भगिरी सारखी मोठी योजना या, या देवस्थानच्या ठिकाणी आणण्याचं काम आज ह्या ट्रस्टच्या व जनतेच्या माध्यमातून होत आहे माझी एक सर्व जनतेला नम्रते आणि कळकळी विनंती आहे हे मंदिरं डोंगराच्या ठिकाणी असल्यामुळं इथं खर्चाची बाजू मोठ्या प्रमाणात आहे तर जेणेकरून जास्तीत जास्त लोकांनी इथं ट्रस्टला देणगी द्यावी असं मी सर्वांना एक विनंती करतो आणि देवस्थानच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो आणि असंच सर्वांनी सहकार्य करा एवढी नम्रतेची विनंती करतो डोंगरचा राजा ढालगावचा डोंगरचा राजा जो आहे आरेवाडीचा डोंगरचा राजा जो आहे हे खऱ्या अर्थानं बिरोबाचं मूळ देवस्थान म्हणून जगभर ओळखलं जात आहे हे मूळ देवस्थान इथं कुठून आलं कसं आलं या संदर्भातली माहिती द्या तसं हे मूळ देवस्थान विजापूरच्या पलीकडे गाव आहे आणि त्या गावामधून परत इथं आलेला आहे आणि इथं देवाला ही जागा पसंत पडली तसं बिरबा म्हणजे एक शंकराचाच अवतार आहे इथं फक्त तिथं मंदिरामध्ये जे चालतो तो पूर्ण गोडानेमध्ये चालतो आणि त्याचा जे म्हणजे हे आहे सूर्याबा म्हणून जे सेवक होता त्यानं बारा कोटी राक्षसांचा नाश केला आणि त्यावेळी त्याने एक वर मागडला आणि त्या वराच्या पोटी त्यांना तिथं आज आपला खरा निवड म्हणजे बोकड कापलं जातं आणि त्या बोकडाचा निवध हा सूर्याबाला दिला जातो बिरोबाला दिला जात नाही बिरोबा हा लिंग आहे त्याच्या गाड्यामध्ये लिंग येत असून तो एक बारा लिंगापैकी एक अवतार आहे त्यामुळं इथं गोडवा निवध फक्त मंदिरात चालतो सूर्याबाला हा खरा निवड दिला जातो भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून बिरुदेवाची जगभर ख्याती आहे काय सांगाल त्या संदर्भात कशा पद्धतीनं तो संकट काळामध्ये भक्तांच्या पाठीशी उभा राहतो त्या बिरोबाचं वैशिष्ट्य एकच आहे की जर ह्या बिरोबाला तुम्ही मनापासून जर हाक मारली तर शंभर टक्के त्या माणसाचं काम पूर्ण होतं आणि काम पूर्ण झालं का बऱ्यापैकी लोक इथं देवाला त्या पद्धतीनं नवस बोलतात आता आपल्यासारखे काय रेणावजी मुळीक साहेब म्हणून आहेत त्यांनी काहीतरी देवाला नवस बोलले होते आणि त्यांनी त्या नवसामध्ये त्यांना पावल्यानंतर त्यांनी हे संपूर्ण आपल्या देवाचे जे स्टाईल परिषद हे बसवलेले आहे मार्बल हे सगळं त्यांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे असे बरेच लोक आहेत की म्हणजे पावतो हा भिरवा एक असा आहे की साधा भोळ्या भावा भक्तांना पावणारा देव आहे आणि तो पावत असल्यामुळे लोक मनोभावने जे पूजा कामना करत असतात आणि त्यांच्या तो पाठीशी कायम जो उभा राहिलेला आहे मंदिराची स्थापना केव्हा झाली पूर्वीचं मंदिर कसं होतं आत्ताचं मंदिर कसं आहे जीर्णोद्धारासंदर्भात काय काय हालचाली सुरू आहेत या संदर्भात सविस्तर माहिती तसं हे मंदिर पौराणिक म्हणजे जवळ पाच सहाशे वर्षापूर्वीच आहे तस तसं ह्या ह्याला इतिहास आहे आणि ह्या मंदिरामध्ये पहिल्या साध्यापतीचं सा छोटं मंदिर होतं आणि ती पुजारी जी लोक आपले ते काय करायचे इथं वाट प्रस्ताव वगैरे काही नव्हता असं येणार पाठी तीन वाजता यायचं शेताळ घेऊन यायचं देवाला शेताळ द्यायचा आणलेल्या स्वतःच्या भाकरीच खायचं घरी निघून जायचं अशी परिस्थिती पण हळूहळू इथं लोकांनाही पावत गेल्यानंतर रस्त्याचं काम झालं त्याचबरोबर तुम्हाला सांगतो इतर ज्या लागणाऱ्या सुविधा आहे अन्न वस्त्र निवारा त्याचप्रमाणे इथं लागण्यासाठी मात्र तुम्ही लाईट पाणी आणि लोकांना ज्या काही गरज आहे की लोकांना लोका त्यात मिळवू लागल्यानंतर लोकांचा इथं मोठ्या प्रमाणात ओढा वाढू लागला आणि तोही लोकांना नोसाला पाहू लागला त्यामुळे इथं ख्याती वाढत चाललेली आहे दिवसभरामध्ये कोणकोणते आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये आयोजित केले जातात इथं सालाबाद प्रमाणं प्रत्येक वर्षी म्हणजे देवाचं कसं होतं पालखीची मिरवणूक असते आणि पालखीची मिरवणूक झाल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम आरतीचा कार्यक्रम असतो त्याचबरोबर समीना फिरला जातो गजीचा जा कार्यक्रम असतो दिवसभर ओवीचा कार्यक्रम केला जातो अशा अनेक प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रम हे चालू जुन्या रूढीप्रमाणे चालू आहे यात्रेच्या निमित्तानं कोणकोणते आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत यात्रेसाठी म्हणजे खास वैशिष्ट्य म्हटलं तर यात्रेची पालखीची मिरवणूक त्याचबरोबर एक सबिना म्हणजे बोण्यादिशी संध्याकाळी सेमिना निघतो तो रात्री दहाला निघाला की बारा वाजेपर्यंत बार हा सेमिना चालू असतो त्यामुळे लोक काय करतात खोबरं भंडारा उधळून केलं जातं आणि त्याचबरोबर मग दिवसभर ओवीचा कार्यक्रम असतो अशा पद्धतीचे कार्यक्रम चालू असतात तुम्ही पुजारी म्हणून आता शेतकऱ्यांच्यासाठी कष्टकऱ्यांसाठी काय आहे परमेश्वराकडं आम्ही देवाच्या पुढे एकच मागितली की तुझा जो भगत आहे तो तुझ्या गावामध्ये तिथं सुखी राहिला पाहिजे आणि तो तुझ्यापर्यंत आला पाहिजे आणि त्याला काय आहे ते त्याला मिळावं आणि अशा पद्धतीने आम्ही देवाला मागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीने त्या भक्ताला मिळत आहे जो भगत मनोकामना पूर्ण मनापासून जो इथं आलाय त्या भक्ताला बिरुवाने काहीच कमी केलेलं नाही ही बिरुवाचं पहिलं वैशिष्ट्य आहे आणि हा पोहळ्या भक्ताला पावणारा आहे या ठिकाणी श्री बिरुबा मूळ देवस्थान डोंगरच्या राजा ढालगाव या मंदिराची यात्रा

या देवाची यात्रा तलाबातप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात भरलेली आहे ही यात्रा पाडव्यापासून म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा कालच्या साईडला ज्या बायका कपडे धुवायला लागल्या त्यांना सूचना आहे कुणीही कपडे धुवायचे नाही दाखता काय असेल संध्याकाळ संध्याकाळी धुवा यात्रेत पाणी पुरत नाही तर यात्रे, यात्रे, यात्रे करून जाते यात्रेच्या कालावधीमध्ये या देवाचे देवघर डालगाव मध्ये आहे तेथून पालखी येत असते श्री बिरुवा मंदिर डोंगरावर या ठिकाणी त्यानंतर पाचव्या दिवशी या ठिकाणी येळावीकरांचा मानाचा गोडवा नैवेद्य होतो सहाव्या दिवशी सार्वजनिक सर्व भक्तांचा गोडा नैवेद्य होतो व सातव्या दिवशी या ठिकाणी यात्रेचा मुख्य दिवस असतो त्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बोकड अथवा बकरी कापणी जातात या ठिकाणी दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी रात्री आमचा सबिना फिरला त्या सबिन्याला पूर्ण महाराष्ट्र तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक गोवा मध्य प्रदेश या राज्यातील भाविकांची अतिशय मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते आणि हे सर्व भाविक अतिशय भक्तिमय अशा वातावरणात आनंदी वातावरणात इथं भंडाऱ्याची अतिशय मोठ्या प्रमाणात उधळण करीत असतात त्याचबरोबर या ठिकाणी दररोजच सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर या देवाची आरती होत असते त्याचबरोबर या यात्रेमध्ये यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य यात्रेमध्ये साता समुद्रापार गेलेलं मंदिराच्या त्याचबरोबर गोव्याचा प्रणव पुजारी प्रणव पूजारी ताबडतोब एस टी ऑफिस मध्ये यायचा आहे प्रणव बाबा पुजेरी ताबडतोब एस टी ऑफिस आहे तुमचं सांगेच आवडून यात्रा डोंगरावर भर असल्यामुळे श्री मूळ देवस्थान डालगाव या यात्रेचं दुसरं वैशिष्ट्य ही यात्रा डोंगरावरती असल्यामुळं आणि या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य असं चांगलं वातावरण असल्यामुळं भाविकांचा दृष्टीने इकडे ओढा जास्त असतो दुसरी गोष्ट श्री बिरोबा हा नवसाला पावणारा देव आहे असे बरेच भक्त आहेत की ते सर्व हॉस्पिटल करून सर्व दवाखाने भागातील मोठे डॉक्टर करून जिथं उपाय त्यांचा थांबतो किंवा जिथं इलाज होत नाही अशी लोकं शेवटी देवाच्या दारात येतात आपल्या मनातील इच्छा देवाला सांगतात आणि त्या देवानं पूर्ण केल्यानंतर ते भाविक अतिशय मोठ्या भक्तिमय वातावरणात आनंदी वातावरणात संपूर्ण कुटुंब आपलं घेऊन या ठिकाणी यात्रेला येत असतात या ठिकाणी आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून यात्रेला या आलेल्या या सर्व भाविकांसाठी आम्ही पार्किंगची अतिशय देखणी आणि सुसज्ज अशी सोय केलेली आहे त्याचबरोबर डोंगरावर चारही बाजूला जिथं जिथं लोकांची थांबायची व्यवस्था झालेली आहे जिथं जिथं लोकांनी राहण्याचा निर्णय घेतलेला आहे अशा सर्व ठिकाणी आम्ही टाक्या बांधून पाणी सगळीकडे दिलेलं आहे त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आता दरवर्षी आम्हाला लाईटचा प्रॉब्लेम येत होता यावर्षी भगिरिथसारख्या मोठ्या योजनेतून स्पेशल देवस्थानसाठी गावातून योजना राबवलेली आहे त्यामुळे यावर्षी अतिशय लाईटचाही प्रश्न चांगल्या पद्धतीनं सुटलेला आहे त्याचबरोबर यात्रेसाठी येणाऱ्या लोकांना प्राथमिक आरोग्य केंद्र के ढालगाव यांच्या वतीनं या ठिकाणी दवाखान्याची सोय केलेली आहे कवटेमंथळ पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या या ठिकाणी पोलीस संरक्षण चांगल्या पद्धतीनं दिल्यामुळं गर्दीचा आणि देवाला जाणाऱ्या चांगल्या पद्धतीनं संपवलेला आहे चौदा ताळ कोकण अठरा लाख बघवा नऊ पृथ्वी दहाव्या काशी खंडात देऊ जाऊन देव फिरून फिरून देऊन या उंडे डोंगराला ढालगावच्या डोंगराला काळ्या पंढ्या रानाला गंजखडीला देव येऊन येतो शिवराम पावेल जोधपूर राजस्थान या भाऊकाकडून दोनशे एक रुपये देणगी आल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद श्रीराम पावेल जोधपूर राजस्थान याही भाविकाकडून राजा बांधकामासाठी दोनशे एक रुपये देणगी आल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद जगात फिरून देव ह्या उंड्या मांड्या डोंगराला काळ्या बंड्या राणाला देव इथं आलेला आहे आणि देवाला नवखंडपुर्तवी दहाव्या काशीखंडामध्ये जाऊन देवाला ही निर्मळ जागा वाटली म्हणून देव ह्या उंड्या मांड्या डोंगराला धालगावच्या डोंगराला देव इथं देवानं ठणकं टाकलेला आहे पार पूर्वी पहिल्यासात हो ते योग म्हणून ह्या डोंगराच्या मात्याला देव इथं राहिलेला आहे मग देव बनात गेलेला आहे म्हणून ह्या डोंगरावरच्या ठाणक्याला मूळ ठाणक म्हणतात हा कसा भक्तांना पावतो ते जरा सांगा सविस्तर देव हा भक्तीचा भुकलेला आहे देव हा भक्ताची अडचण करतो एखादी समजा एखादी आजारी पडलं एखादी मना काय असं झालं तर डॉक्टर नाही झालं तर या भगवंत देव पावते भक्ताला म्हणून ह्या फक्त इथं या डोंगराला ढालगावच्या डोंगराला भाविक भक्त पार मुंबई पुणे औरंगाबाद आंध्रा चेन्नई इथून इथं भक्त हे कर्नाटक भक्त भाविक ह्या देवाला देव, देव पावते म्हणून फक्त इथं येते कुठून आला केव्हापासून हो येत आहे देवाला देव कसा तुम्हाला पावला हे जर सविस्तर कमीत कमी दहा वर्षावर तेव्हापासून आमच्या वडिलांनी घेऊन होतं इथक माझं गाव कर्नाटकमधलं एक आळंद तालुका म्हणून आहे तिथला येतो आणि आमचे जे अगोदरची परिस्थिती होती लय हैराण होते बघा गिरुवाला आम्ही चालतो जसं आता मला कमीत कमी मलाच कमी आता चौथी वर्ष झालं मी पंचवीस वर्षापासून येतो देवाला पण आल्यापासून मला कुठल्याही वस्तू कमी पडला नाही आणि मी जेवण चालतो म्हणून मला प्रत्येक माझी जी आहे सेवा करून मी जातो म्हणजे जे कुठल्याही परिस्थिती आलं तर मी माझ्या बिरुदेवाची नाव घेऊन मी जात असतो आणि कुठल्याही मला अडचण आलं तरी माझी देवाने मला मागा आहे आणि कुठल्याही परिस्थिती मला आतापर्यंत मी माझ्या देवाला चालवतो मला काय कुठलं अडचण आलेला ना नाही म्हणून मी कर्नाटक मधून तरी मी मधून अजून वर्षातनं तीन वेळा येतो होतो देवाला येऊन दोन दिवस राहून दर्शन करून जातो आणि एवढंच की आम्हाला जरा याचे लांब असलं तरी आम्ही देवाला कशामुळे येतो म्हटलं तर आणि आमची अगोदरची परिस्थिती लई गंभीर होती आणि आम्हाला विजय हैरान दिले होता, पण पुढं जसं आम्हाला सांगले तुमचे मूळ देवत दुर्दैव आहे डोंगरचा राजा दुरोग म्हणताना आम्ही तिथनं चालत याच अगोदरच चा परिस्थिती लई हैराण होती तरी येत होता आम्ही आताची व्यवस्था चांगले झालेले शेतामध्ये पाणी नव्हते आमच्या वडिलांनी घेतलं होतं त्यात सहा बोर मारला पाणी नाही लागला नंतर देवाची मार्ग धरल्यापासून आम्हाला सगळं पाण्याची बी सोय चांगलं झालं आणि आता व्यवस्थित आहे आमचे सगळं कुटुंबीय आणि प्रत्येक काही अडचण आलं तरी बी आमची गुरुकडे एवढंच मागत की आम्ही आमचं चांगलं उदय आम्ही येतो उडण सुरूची जत्रा करतो असं म्हणून आम्ही चांगलं म्हणा जरा युरोप चिरोवर चांगली काशीलिंग सत्याचा आणि खऱ्याचा आहे इथं इथं सत्याचा खऱ्याचा काशीलिंग आहे मला प्रसन्न झाला माझ्या मुलग्याला मी झाडपिडी केल्यानंतर एक बाळ झालं मग जरा दुसऱ्या बाळाला अडचण आली मी म्हणते मी एक रात्री झाडपिडी तुला करते मला हा पहिलं बाळा दिलं तसं दुसरं तुला मला आपला काशी पावलंय मी आणि लिंगाची आणि किती वर्षापासून मी नऊ वर्ष अकरा दिवसाची एकदा केली आता मी पाच दिवसाची करते काय काय करता येत झाड पिढीला लक्ष्मी महादेव डोर कुठून येत आहे नमस्कार मी बोलते देवेनी कोळेकर राहणार कोळा मी आरेवाडीची भरपूर दिवसापासून लहानपणापासून सेवा करते कुणाला अडचण आली तर देव प्रसन्न होतो लहानथ मंडळी ते येतात काही अडचण आली तर बिरोबाला कवल लावतात सेवा करतात झाट करतात तंडस्थान घेतात बकरी कापतात गोडवणी मत करतात सात दिवस पाच दिवस सव्वा महिना सेवा करतात इथं जत्रा भरपूर असते अनेक भागातून लोक येतात इथं सेवेला तुमच्या मनामध्ये काय भावना आहे देवाशी तुम्ही किती दिवसांपासून पासूनच हा देव पावलेला आहे मी आता पंचवीस वर्ष झाली येते सेवेला हुँ। काय काय करता येतं तुम्ही इथे ये येऊन देवदर्शन करते मारते भक्तांची सेवा करायची गरिबांना सेवा करायची वगैरे कार्यक्रम गाणी वगैरे म्हणतो आम्ही बर बर एखादं गाणं वगैरे सादर करता येईल का त न बीरूदेवाच्या देवाच्या ग देवा त न देवाच्या आस न वास ग करू गेली न वास ग करू गेली ना असं न वाचं ग करू गेली ना असं न अरे वाडीच्या ग बिर वाडीच्या गरम वाडीच्या <laughs> वाडीच्या गरम वाडीच्या गागू बोल माझ्या जीवाला गरी तापन माझ्या जीवाला जीवाला गरी तापन माझ्या जीवाला अरे वाडीचा ग दादा बोल मला उजडू द्या ग गरात महिला उजडू द्या उजडू द्या ग गरात मला उजडू द्या आरवाडीच्या गड अरे वाडी गड वंगरात अरे वाडीच्या गड अरे वाडीच्या माझ्या जीवाला उर उर जीवाला गुर उरन माझ्या जीवाला जीवाला उर उरन माझ्या जीवाला माझी कार लाडी बोल देती लग जे भोळ्या बोळ्या बघताला भगता लागे ती धीरन बोळ्या भगताला कन्या माय बा